एखाद्या कोचच्या टोपन नावाने क्रिकेट विश्वात एक स्ट्रॅटेजी तयार होते आणि त्या स्ट्रॅटेजीच्या जीवावरती चांगल्या चांगल्या संघाला पराभवाला सामोरे जावं लागतं. बॅझबॉल टोपन नावावरून हा एक विशिष्ट प्रकारची बॉल टाकण्याची शैली जरी वाटत असली तरी विषय तसा नाहीये. ब्रेंडन उर्फ बॅज याची दोन हजार बावीस मध्ये इंग्लंडच्या कसोटी टीमचे मुख्य कोच म्हणून नेमणूक करण्यात आली. त्याच्या साथीला होता कर्णधार बेन स्टोक्स. या जोडीने क्रिकेट खेळाला बॅझबॉल ही कॉन्सेप्ट दिली आहे. तर बॅझबॉल स्ट्रॅटेजी नेमकी काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. बॅझबॉल स्ट्रॅटेजी ही खेळाडूंच्या मानसिकतेवरती अवलंबून आहे. यामध्ये कसोटी सामन्यात फलंदाजीसोबतच मैदानात आक्रमकपणे खेळण्यावरती भर दिला जातो. म्हणजेच कसोटी सामन्यात वन डेच्या अप्रोचने खेळणे, आक्रमकपणे धावा करणे असो की खेळात सतत एक प्रकारचं मोमेंटम तयार करत राहणे. तर ब्रेंडन मॅक्युलमच्या टोपन नावावरून ही बॅझबॉल कॉन्सेप्ट तयार झाली आहे. आपल्याला आक्रमक स्ट्रोक खेळामुळे आणि तसेच न्यूझीलंडच्या कर्णधार म्हणून त्यानं आक्रमक पद्धतीचा वापर केला होता, तेव्हा त्याच्या पदरी चांगलंच यश आलं होतं. स्टोक्स आणि मॅक्युलम यांच्या नियुक्तीपूर्वी खेळल्या गेलेल्या सतरा सामन्यांमध्ये संघाने फक्त एकच कसोटी सामना जिंकला होता. पण बॅझबॉल स्ट्रॅटेजीमुळे इंग्लंडने सात कसोटी सामन्यांपैकी सहा सामन्यांमध्ये वीस विकेट्स घेत बॅट्समननीही अभूतपूर्व अशा धावा केल्या आहेत आणि सात पैकी इंग्लंडनी सहा सामने जिंकून दाखवले. तर क्रिकेट लेखक ग्रीस स्टॉक्स यांनी बॅझबॉलची सात तत्वे सांगितली आहेत. त्यातलं सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं तत्व म्हणजे रिफ्लेक्टिव्ह एन्व्हायरमेंट टाळणे, दुसरं म्हणजे नकारात्मक गप्पा न करणे, तिसरं म्हणजे कोणत्याही परिस्थितीत जिंकण्याच्या मानसिकतेवरती ठाम राहणे, तर अपयशाची भीती बाळगायची नाही, अगदी लहान गोष्टींचीही स्तुती करत राहायचं, तर साधेपणाने खेळत राहणे आणि मानसिक स्वातंत्र्य आणि आनंदी घेत खेळत राहणं, हे काही सात तत्वे त्यांनी सांगितले होते. पण सध्या इंग्लंड आणि भारताची कसोटी सामन्यांची मालिका सुरू आहे. पहिल्या सामन्यात अनुभवी फिरकी गोलंदाज आर अश्विन आणि रवींद्र जडेजा यांनी इंग्लिश फलंदाजांनी स्वीप आणि रिव्हर्स स्वीपने नाकी नऊ आणले. हा बॅझबॉलचाच प्रकार. ओली पोपने वन डे सारखी पारी खेळत भारताच्या पराभवात मोठे योगदान दिले. तर भारताचे कोच राहुल द्रविड यांनी इंग्लंड विरोधात पराभवानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत बॅझबॉल बद्दल आपलं मत मांडलं आहे. ते म्हणतात, बॅझबॉल म्हणजे काय मला माहिती नाही. तुम्ही खेळत असलेल्या क्रिकेटची शैली तुमच्या खेळाडूवरती आणि त्यांच्या फॉर्मवरती अवलंबून असते. ते चार कसोटी सामन्यांसाठी खेळलेले क्रिकेट चौथ्या डावात असा पाठलाग करताना या देशात अनेकदा घडत नाही. जर तुमचा क्रिकेट संघ चांगल्या स्थितीत आहे, तुम्ही सकारात्मक खेळू शकतात. हे एकूणच बॅझबॉल बद्दल राहुल द्रविडचं मत होतं. पण इंग्लंडचा संघ ज्या आक्रमकतेनं खेळत आहे त्यामुळे दुसऱ्या सामन्यात इंग्लंडला हरवण्यासाठी भारताला विशेष असे कष्ट घ्यावे लागणार हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, इंग्लंड संघाला भारत टक्कर देऊ शकेल का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.